संयम ठेवा, योग्य वेळी सर्व काही मिळेल. स्वामींचा धीर देणारा संदेश. स्वामी सांगतात की बाळा, निसर्गाचा नियम लक्षात घे. मालीने झाडाला कितीही पाणी घातले तरीही झाडाला फुले ठरलेल्या ऋतूतच येतात. तसेच तुझ्या जीवनातील आनंदाचे क्षणही योग्य वेळीच येतील. उगाच घाई करून निराश होऊ नकोस. तुझी सध्याची धडपड आणि कष्ट मी पाहत आहे आणि त्याचे फळ तुला व्याजासकट मिळणार आहे. कधी कधी तुला वाटत असेल की मी उशीर करत आहे, पण मी तुला सक्षम बनवत असतो. कठीण काळात जो संयम ठेवतो त्यालाच यशाची खरी चव कळते. तुझ्या वाट्याचे सुख दुसरे कोणीही नेऊ शकत नाही, ते फक्त तुझ्यासाठीच राखून ठेवलेलं आहे. माझ्यावर आणि काळावर विश्वास ठेव. आजचा अंधार उद्याच्या उजेडाची तयारी आहे. शांत रहा, सबुरी ठेव. तुझा सुवर्णकाळ जवळ येत आहे. श्री स्वामी समर्थ.